श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 8वा, समास 5वा. स्थूल पंचमहाभूते. हे सारे दृश्य विश्व पंचमहाभूतांपासून निर्माण झाले. अर्थात आपल्याला आढळणारे सगळे पदार्थ पंचभूतात्मक असले पाहिजेत. प्रत्येक महाभूताचा प्रधान गुण पूर्वी सांगून झालाच आहे. तेव्हा या समासामध्ये पृथ्वीपासून, पाण्यापासून, तेजापासून व वायूपासून बनलेले पदार्थ कोणते हे वर्णन आहे. आकाशाचे गुणधर्म पाहता त्यास सदवस्तू मानावयास हरकत नाही असा आक्षेप घेऊन ते तसे का मानता येत नाही हेही नीट समजावून सांगितले आहे. प्रथम पृथ्वीपासून झालेले पदार्थ सांगतात. जो अगदीच मंदबुद्धीचा आहे त्याच्या लक्षात येणार नाही म्हणून पंचभूतांची लक्षणे अधिक स्पष्टपणे सांगावी लागत आहेत. वास्तविक ही पंचमहाभूते परस्परात मिसळून त्यांचा जणू काही चिखल झाला आहे. आता त्यांना एकमेकांपासून वेगळे काढणे शक्य नाही, तरी त्यातले त्यात जेवढे वेगळेपण दाखवता येणे शक्य आहे तेवढे दाखवतो. पर्वत, दगड, मोठे दगड, शिखरे, त्यांचे नाना प्रकारचे रंग, लहान मोठे आकार, खडे गोटे हे सारे पृथ्वीमय समजावे. निरनिराळ्या जागी आढळणारी निरनिराळ्या रंगाची माती, जाड बारीक असे वाळूचे अनेक प्रकार पृथ्वीमय असतात. गावे, सुंदर शहरे, नाना प्रकारची साधी व रत्नखचित मंदिरे, मंदिराचे अनेक प्रकारची शिखरे पृथ्वीमय असतात. पृथ्वी 7 द्वीपांमध्ये विभागली गेली आहे. तिचे वर्णन किती सांगावे? 9 खंडे मिळून सगळी पृथ्वीच आहे. 9 खंडे अशी: इलावृत्त, भद्राश्व, हरिवर्ष, किमपुरुष, केतुमाल, रम्यक, भरत, हिरण्मय आणि उत्तरकुरु. कितीतरी देवदेवता, कितीतरी राजे, निरनिराळ्या भाषा बोलणारे, निरनिराळ्या चालीरीतीचे लोक, असे 84 लक्ष योनीचे प्राणी हे सारे मिळून पृथ्वीच होय. ओसाड राने, निरनिराळ्या मोठ्या झाडांनी भरलेले दाट जंगले, डोंगर, दऱ्या वगैरे निरनिराळी स्थळे सर्व मिळून पृथ्वीच होय. निसर्गाने केलेल्या निरनिराळ्या रचना, माणसाने केलेल्या निरनिराळ्या रचना सगळ्या मिळून पृथ्वीच आहे हे श्रोत्यांनी ओळखावे. सोने, चांदी, लोखंड वगैरे निरनिराळे धातू, नाना प्रकारची रत्ने, अनेक प्रकारची लाकडे व झाडे हे सगळे मिळून पृथ्वीच होय. ही उदाहरणे देणे आता पुरे. जे जे अचेतन आणि कठीण असते ते सारे पृथ्वीमय आहे असा विश्वास बाळगावा. यानंतर पाण्यापासून झालेले पदार्थ सांगतात. आत्तापर्यंत पृथ्वीचे रूप सांगितले, आता पाणी कसे आढळते ते सांगतो. श्रोत्यांनी पाण्याचे रूप लक्ष देऊन ऐकावे. विहिरी, आड, तलाव, निरनिराळ्या नद्यांमधील पाणी, ढग आणि 7 समुद्र मिळून सगळे पाणीच आहे.
श्लोकाचा अर्थ असा आहे की मिठाचा, दुधाचा, दारूचा, तुपाचा, दह्याचा, उसाच्या रसाचा आणि गोड पाण्याचा असे 7 समुद्र आहेत. खारट समुद्र नेहमी पाहण्यात येतो, तो सर्वांना ठाऊक आहे. त्यातून मीठ निघते म्हणून तो क्षार समुद्र होय. एक दुधाचा सागर आहे, त्याला क्षीरसमुद्र किंवा क्षीरसागर म्हणतात. उपमन्यूला देवाने तो कायमचा देऊन टाकला आहे. हा उपमन्यू व्याघ्रपाद ऋषींचा मुलगा. घरची गरिबी फार म्हणून लहानपणी त्याची आई त्यास कालवलेले पीठ दूध म्हणून देत असे. एक दिवस बाहेर मित्राच्या घरी त्यास खरे दूध प्यायला मिळाले. घरी आल्यावर त्याने आईला तसले म्हणजे खरे दूध मागितले. तेव्हा आईने देवाजवळ ते मागण्यास सांगितले. उपमन्यूने तपश्चर्येने देवास प्रसन्न केले आणि खरे दूध पिण्यास मागितले. देवाने त्यास क्षीरसागरच देऊन तृप्त केले. एक सागर दारूचा तर एक पातळ तुपाचा आहे. एक सागर निर्भेळ दह्याचा आहे. एक सागर उसाच्या रसाचा तर एक शुद्ध गोड्या पाण्याचा आहे. या पृथ्वीभोवती अशा 7 समुद्रांचा वेढा आहे. याप्रमाणे पृथ्वीवर व सभोवती अनेक ठिकाणी पाणी आहे. ते सगळे मिळून पाणीच होय. पृथ्वीच्या पोटात पाणी आहे, पृथ्वीच्या सभोवती पाणी आहे, असे तिन्ही लोकातील मिळून पाणीच होय. पुष्कळ प्रकारच्या वेली, अनेक प्रकारच्या झाडांचे रस, मध, पारा, अमृत, विष हे सारे पाणीच होय. तेलाप्रमाणे स्निग्ध असे अनेक पातळ पदार्थ आहेत. ते पाण्याहून निराळे दिसतात, पण ते सारे पाणीच समजावे. पाण्यासारखे पातळ पदार्थ उदाहरणार्थ रेत, रक्त, मूत्र, लाळ इत्यादी जे ओले आणि थंड असतात ते सगळे पाणीच होय. सारांश आप म्हणजे पाणी या खुणांवरून ओळखावे. जो पदार्थ स्वाभाविकपणे पातळ, ओला, मऊ, थंड असतो तो पाणीमय असतो. पाण्याची खूण सांगून झाली. जे जे पातळ, मऊ, गुळगुळीत असते, उदाहरणार्थ घाम, कफ, अश्रू इत्यादी ते सारे पाणीच होय. यानंतर तेजाचा संकेत वर्णन करतात. आता तेजाबद्दल सांगतो, ते सावधपणे ऐकावे. चंद्र, सूर्य, ताऱ्यांचा समूह, तेजोमय दिव्यदेह हे सगळे तेजमय होय. जेथे उष्णता व दाहक सामर्थ्य असते, जेथे प्रकाश आढळतो ते तेज आहे असे समजावे. तेज म्हणजे अग्नी होय. मेघामध्ये विजेच्या रूपाने अग्नी आढळतो. प्रलयकाळचा अग्नी सृष्टीचा संहार करतो. वडवाग्नी सागराला जाळतो. शंकराच्या तिसऱ्या नेत्रामध्ये अग्नी आहे. काळ सर्व भक्षक आहे. अग्नी हा काळाची भूक आहे. तो सर्वांना जाळून खाऊन टाकतो. अग्नी सर्व पृथ्वीला वेढून आहे. पृथ्वीवर केव्हाही कोठेही आग लागते ते सगळे तेजाचेच प्रकार समजावे. जे जे प्रकाशमय आहे ते ते सारे तेजाचे रूप होय. शोषण करणारे किंवा वाळवणारे किंवा कोरडे करणारे किंवा उष्ण हे सगळे पदार्थ तेजाचे अस्तित्व दाखवतात. यानंतर वायूच्या खुणा वर्णन करतात. वायू चंचल असतो. वायूमुळे जिवंतपण असते. जिवंतपण म्हणजे चैतन्य होय. चेतनेमुळे जीव प्राणी हालचाल करतात. प्राण्यांचे बोलणे, चालणे सगळे काही वायूमुळे घडते. दृश्य वस्तूंमधील सर्व हालचाल वायूच्या सामर्थ्याने चालते. वायू नसेल तर सगळी हालचाल थंड पडेल. या विश्वामधील सर्व घटनांची घडामोड मुळात वायूनेच चालते. चलन वलन, पसरणे, प्रतिकार करणे, आकुंचन पावणे या सर्व क्रिया चंचल वायूमुळेच घडून येतात.
वायू प्राणरूपाने शरीरात राहतो. प्राण, अपान, व्यान, उदान व समान हे पाच मुख्य प्राण आहेत. नाग, कूर्म, कृकल, देवदत्त व धनंजय हे पाच उपप्राण आहेत. प्राणाचे स्थान हृदय, अपानाचे स्थान गुद, व्यान सर्व शरीरभर व्यापून राहतो, उदानाचे स्थान कंठ, समानाचे स्थान नाभी, प्राण जिवंत ठेवतो, अपान मलमूत्र विसर्जन करतो, व्यान सांध्यातील हालचाल करतो, उदान अन्नजलाचे विभाग करतो व स्वप्नदर्शन करतो, समान सर्व शरीरास अन्नरस पोहोचवतो. नागाचे कार्य ढेकर किंवा उचकी येणे, कूर्माचे कार्य पापण्यांची उघडझाक करणे, कृकलाचे कार्य शिंक येणे, देवदत्ताचे कार्य जांभई देणे, धनंजयाचे कार्य मेल्यावरही शरीरास व्यापून राहणे. विश्वामध्ये जी गती आढळते, जी हालचाल दिसते ते सगळे वायूचे लक्षण समजावे. चंद्र, सूर्य व तारासमूह यांना आपल्या स्थानावर धरून ठेवणारा केवळ वायूच आहे. आता यानंतर शेवटी आकाशाच्या संकेताचे वर्णन करतात. आकाश पोकळ आहे, निर्मळ आहे आणि स्थिर आहे. दाही दिशांनी पसरलेला जो असीम अवकाश आहे तोच आकाश समजावा. आकाश सर्व विश्वाला व्यापून आहे. तो अनेकांमध्ये एकपणाने राहते. ते अनेकांमध्ये एकपणाने राहते. पृथ्वी, आप, तेज, वायू या चार भूतांचा सर्व पसारा आकाशामध्ये असतो. आकाशा इतके सूक्ष्म दुसरे काही नाही. आकाश सर्वांहून मोठे आहे, विशाल आहे. आकाशाचा विस्तार करू लागले म्हणजे परब्रह्माचा विचार करतो की काय असा भास होतो. परब्रह्म अत्यंत सूक्ष्म आणि तितकेच विशाल आहे. आकाशसुद्धा अतिसूक्ष्म व विशाल आहे, म्हणून आकाश आणि परब्रह्म समान वाटतात. येथे शिष्याने असा आक्षेप काढला की आकाशाचे व ब्रह्माचे रूप जर सारखेच आहे तर आकाश हेच ब्रह्म असे का म्हणू नये? आकाश आणि ब्रह्म यात भेद काय? सहज पाहिले तर दोघात अभेद दिसतो. मग आकाश हे स्वतः सिद्ध ब्रह्म आहे असे का म्हणू नये? हा आक्षेप फार महत्त्वाचा आहे. दृश्य विश्वांमध्ये अनंत गोष्टी आहेत, पण परब्रह्माला दृष्टांत देताना फक्त आकाशाचाच उपयोग करतात. तेही योग्यच आहे, कारण आकाश व परब्रह्म यांची लक्षणे वरून तरी सारखीच आढळतात. परब्रह्म अचल आहे, अढळ आहे, निर्मळ आहे, निश्चळ आहे. आकाश देखील अगदी तसेच आहे. हे जर खरे तर आकाशच ब्रह्म आहे असे का म्हणू नये? ब्रह्मदर्शन होण्यासाठी साधकाला दृश्याचे महाद्वार ओलांडावे लागते असे श्री समर्थांनी गेल्या समासात सांगितले. पंचभूतांपैकी पृथ्वी, आप, तेज, वायू ही चार भूते साधनाने ओलांडणे कठीण जात नाही. मनाने त्याची कल्पना करता येते. कल्पनेने कल्पना नाहीशी करणे साधते, परंतु आकाशाची कल्पना करता येत नाही. ते शून्य आहे, रिकामे आहे. साधकाचे मन तेथे लय पावते. परमार्थामध्ये शून्याचा अनुभव हा एक मोठा अनुभव समजतात, परंतु ब्रह्म काही शून्य नव्हे, ते आनंदमय आहे. म्हणून आकाशमय वृत्ती झाली तरी स्वरूप दर्शन झालेले नाही हे विसरू नये.
शिवाय मन कायमचे लय पावलेले राहत नाही, ते देहावर येतेच आणि तसे आले की पुन्हा दृश्यांचे भान परत येते. म्हणून शून्याच्याही पलीकडे जाऊन मन उन्मन होते तेव्हाच ब्रह्मदर्शन घडते, हे वर्म आहे. शिष्याचा आक्षेप ऐकून मग वक्ता उत्तर देऊ लागला ते असे की ब्रह्मवस्तू निर्गुण आहे, तशीच ती सनातन म्हणजे कायम टिकणारी आहे. पण शास्त्रकारांनी आकाशाचे 7 गुण सांगितले आहेत. काम, क्रोध, शोक, मोह, भय, अज्ञान आणि शून्यपणा हे 7 प्रकारचे गुण आकाशाचे स्वभावधर्म आहेत, ते पाहून घ्यावे. शास्त्रकारांनी असे सांगून ठेवले आहे. त्यावरून आकाश हे पंचभूतांपैकी एक मानले आहे. उलट ब्रह्मस्वरूप निर्विकार आहे व सगळीकडे अविकारीपणाने गच्च भरलेले आहे. त्याच्यासारखे दुसरे काहीच नाही. सांगण्याचे 2 मुद्दे असे की ब्रह्मवस्तू कोणी बनवलेली नाही, ती स्वतः सिद्ध आहे, म्हणून ती सनातन आहे. आकाश मायेतील त्रिगुणांपैकी तमोगुणाची निर्मिती आहे. प्रलयकाळी ते जेथून आले तेथे लय पावते, म्हणून ते सनातन नाही. शिवाय ब्रह्मवस्तू कल्पनेच्या पलीकडे आहे, त्यामुळे आहेपणाने त्या वस्तूबद्दल काहीच सांगता येत नाही. तेथे गुण नाहीत व कोणताही विकार नाही. आकाश इंद्रियांना भासते, त्याच्याबद्दल आहेपणाने सांगता येते. तेथे गुण आहेत पण विकार पण आहेत. अर्थात आकाश कितीही व्यापक आणि निश्चळ असले तरी ते ब्रह्म होऊ शकत नाही. काचा बसवलेली जमीन आणि पाणी दोन्ही इतकी सारखी दिसतात की त्या जमिनीवर पाणीच आहे असे समजून माणूस फसतो. परंतु शहाणे लोक काचेच्या जमिनीला काचेची जमीनच म्हणतात, पाणी म्हणत नाहीत. दोन्हीमधील फरक ते बरोबर ओळखतात. कापसाच्या राशीवर जर स्फटिक पडला तर तो अगदी कापसाप्रमाणे दिसतो, पण त्याच्यावर जर डोके आपटले तर डोके फुटते. त्या नुसत्या कापसावर डोके आपटले तर ते फुटत नाही. तांदळामध्ये पांढरे खडे असतात, त्यांचा आकार अगदी तांदळासारखा असतो, पण ते जर घासात आले तर दात पडतात व तेव्हा समजते की तो खडा होता, तांदूळ नव्हता. चुना, वाळू व ताग यांचे मिश्रण करून ते घोटतात, त्यास त्रिभाग म्हणतात. ते अगदी मऊ बनते. त्यामध्ये जर एखादा खडा असला तर त्याच्या कठीणपणामुळे तो निवडून काढता येतो. एरवी तो अगदी त्रिभागासारखा दिसतो. गुळाने सर्व बाजूने माखलेला दगड अगदी गुळाच्या खड्यासारखा दिसतो, पण तो आत बाहेर संपूर्ण कठीणच असतो. तसेच नागकांडी आणि वेखंड बाहेरून अगदी सारखे दिसतात, पण त्यांना कोणी एक म्हणत नाही. सोने आणि सोनपितळ वरून पाहिले तर अगदी सारखे वाटतात, पण पितळ आगीत तापवले तर काळे पडते, अर्थात सोने काळे पडत नाही. असो, हे हीन दृष्टांत देऊन आकाश आणि परब्रह्म कसे एकरूप नाहीत हे दाखवणे पुरे झाले. आकाश हे पंचभूतांपैकी केवळ एक भूत आहे, मायेतून ते निर्माण होते. अर्थात मायेच्या पलीकडे असणारे अनंत ब्रह्म आणि मायेच्या अलीकडे असणारे आकाश दोन्ही एकच असू शकत नाहीत.
रंग असणे हा गुण इंद्रियांवर अवलंबून असतो. आकाश नीलवर्ण आहे, परंतु ब्रह्मवस्तू अतींद्रिय आहे. तिच्या ठिकाणी शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध नाहीत. ती निर्गुण आहे, तिला रंग असणेच शक्य नाही. म्हणून शहाणे लोक दोहोंचे साम्य मानित नाहीत. असा हा विषय चालू असता श्रोत्यांनी मध्येच आणखी एक आक्षेप उपस्थित केला, तो असा: आकाशाच्या रूपाचा प्रश्नच नाही. आकाशाला मुळातच काही रूप नाही, म्हणून आकाश ब्रह्माशी तद्रूप आहे. दोघांमध्ये मुळीच भेद नाही असे का म्हणू नये? पाच भूतांपैकी चार भूतांना नाश आहे, पण आकाशाला मात्र नाश नाही. त्याचप्रमाणे आकाशाला रंग नाही, व्यक्त आकार नाही, कोणता विकार नाही. शिवाय आकाश अचल दिसते, त्याचे काहीच नाश पावत नाही. म्हणून आमच्या मताप्रमाणे आकाशच शाश्वत ब्रह्म आहे. यानंतर आक्षेपास दिलेले उत्तर ऐकावे. श्रोत्याचा आक्षेप ऐकून वक्त्याने उत्तर दिले ते असे की आकाशाचे लक्षण सांगतो ते ऐक. आकाश तमोगुणापासून निर्माण झाले, त्यामुळे कामक्रोध वगैरे विकारांनी ते वेढलेले आहे. ते शून्यमय आहे, म्हणून अज्ञान हे नाव त्यास देतात. अज्ञानमय असल्यामुळे काम, क्रोध, मोह, भय, शोक इत्यादी विकार आकाशाच्या ठिकाणी असतात. आकाशाचा गुण अज्ञान व अज्ञानाचे असे विवेचन करता येते. शून्य म्हणजे जे नाही ते. नाहीपणाने सांगणे हेच शून्याचे लक्षण होय. जो प्राणी अज्ञानी आहे त्यास हृदय शून्य म्हणतात, त्याचे कारण हेच होय. आकाशाचा स्तब्धपणा हा शून्यमय आहे. शून्य म्हणजेच अज्ञान होय. अज्ञान म्हणजेच जडत्व. आकाश स्थूल आहे, जड आहे. आकाश जडरूप आहे. ब्रह्माचा स्तब्धपणा चैतन्यमय आहे, ज्ञानमय आहे व सूक्ष्म आहे. आकाशाचे गुण त्याच्या उलट असल्याने दोन्ही एकरूप होऊच शकत नाही. जड, शून्य आणि विकारवंत आकाशाला सूक्ष्म, सदूप, निर्विकार ब्रह्माची बरोबरी कशी होईल? आकाश हे ब्रह्मासारखे आहे असे आपल्या मनास वाटते खरे, पण असे वाटणे हा वरवर पाहण्याचा परिणाम आहे. ही दृष्टी खरी नव्हे. अज्ञान आणि आकाश एकमेकांमध्ये मिसळलेले असतात. आत्मज्ञानाने त्या मिश्रणाचा नाश होतो, म्हणून आकाश नाशवंत आहे. आकाश आणि ब्रह्मस्वरूप दोन्ही वरवर पाहिले तर एकरूप आहेत असा भास होतो, पण आकाश शून्यरूप आहे आणि ब्रह्म शून्यरूप नाही, हा त्यामध्ये फारच मोठा फरक आहे. श्रोत्यांचा आक्षेप वरवर पाहणाऱ्याच्या दृष्टीने काही गैर नाही, कारण इंद्रियांच्या दृष्टीने बघितले तर मन वरवर पाहून कल्पना करते, त्या कल्पनेप्रमाणे आकाश आणि ब्रह्म अगदी सारखे आहेत असे निश्चितपणे वाटते. परंतु दोन्हीमध्ये भेद आहे हे देखील तितकेच खरे आहे. उदाहरणार्थ उन्मनी अवस्था आणि गाढ झोपेची अवस्था बाहेरून सारख्याच आढळतात, परंतु अंतर्यामी उन्मनीमध्ये शुद्ध जाणीव जागी असते आणि सत्यस्वरूप ब्रह्माचा साक्षात स्पर्श होतो. तर सुषुप्तीमध्ये जाणीवेच्या अज्ञानामध्ये संपूर्ण लय असतो आणि वृत्ती शून्य रूप होते. दोन्ही अवस्थांमध्ये असा मूलभूत भेद आहे. उन्मनी अवस्था ज्ञानाची तर सुषुप्ती अवस्था अज्ञानाची असते.
जे खरे नाही ते खऱ्यासारखे भासले तरी परीक्षा करणारे लोक खऱ्यांमधून खोटे निवडून वेगळे करतात. मृगजळाला बघून हरणे भुलतात व त्याच्या मागे धावतात. त्याचप्रमाणे अज्ञानी माणसांना आकाश ब्रह्मच आहे असे वाटते, ज्ञानी माणसांना तसे वाटत नाही. दृष्टांताच्या साह्याने हा विषय सांगणे आता पुरे. आकाश आणि ब्रह्म यामधील फरक ध्यानात येण्यासाठी मागील दृष्टांत सांगितले. सारांश असा की पंचभूतांपैकी असणारे आकाश आणि सत्य, ज्ञानमय व अनंत असणारे ब्रह्म एक नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की द्रष्टा वेगळा राहून दृश्यपणाने आकाश बघू शकतो, परंतु ब्रह्मस्वरूप होण्यासाठी द्रष्ट्याला ब्रह्मस्वरूपच व्हावे लागते. दृश्याचा अनुभव आणि ब्रह्मवस्तूचा अनुभव या दोन्हीमध्ये हा फार मोठा फरक आहे. ब्रह्मवस्तू पाहण्यास ब्रह्मामध्ये विलीन व्हावे लागते. दृश्याच्या अनुभवात द्वैत ओलांडावे लागत नाही, तर ब्रह्मवस्तूच्या अनुभवात द्वैत ओलांडल्या वाचून भागत नाही. उपनिषदात अगदी स्पष्टपणे सांगितले आहे की ब्रह्मवित ब्रह्मैव भवती. याचा अर्थ ब्रह्म जाणणारा स्वतः ब्रह्मरूपच होतो. तोच दिव्य अनुभव श्री समर्थ स्वतःच्या प्रचितीने येथे सांगत आहेत. सांगितल्यावर श्रोत्यांच्या संशयाचे निरसन झाले. त्यांची संदेहवृत्ती पार नाहीशी झाली. त्यांच्याबरोबर ध्यानात आले की ब्रह्माहून वेगळे राहून ब्रह्मस्थिती अनुभवता येत नाही. अनुभव घेणारा मी वेगळा राहून आकाशाचा अनुभव घेऊ शकतो, परंतु ब्रह्मस्वरूप अशा द्वैतमय अनुभवाच्या पलीकडे आहे. म्हणून आकाश आणि ब्रह्म दोन्ही एकच असू शकत नाहीत. दोन्हीमध्ये साम्यता नाही. दुधामध्ये पाणी मिसळले तर पाणी दुधासारखे दिसते, पण राजहंस ते पाणी निराळे काढू शकतो. त्याप्रमाणे आकाश आणि ब्रह्म एकरूप दिसतात खरे, परंतु संत मात्र त्याच्यातील भेद बरोबर जाणतात. मायेचा हा सारा दृश्यमय पंचभूतात्मक पसारा मोठाच गुंतागुंतीचा आहे, क्लिष्ट आहे. संतांच्या संगतीमध्ये राहून ही गुंतागुंत सोडवावी. अशा रीतीने संतांचा समागम करून मोक्षाची पदवी प्राप्त करून घ्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्थूल पंचमहाभूते स्वरूप आकाश भेदो नाम समास पाचवा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.